नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विदाऊट झिपरचं storagebox. तर मी या गोणीचाच वापर करणार आहे. ही गव्हाची एमटी गोणी घेतलेली आहे मी. तुम्ही कुठल्याही प्रकारची गोणी घेतली तरी पण चालेल. इथे आपल्याला कुठल्याही प्रकारचे चेनचा वापर करायचा नाही, प्लस फॉर्मचा पण वापर करायचा नाही. विदाऊट झिपर आपण storagebox बनवत आहोत आणि हे पण आपण या जुन्या साडीपासून. तर ह्या साडीपासून मी या अगोदर पण खूप सारे कंटेंट बनवलेले आहेत, ते पण युजफुल आहेत. जसे की blousecover आहे, पुन्हा हे sareecover आहे. तर तुम्ही ह्या व्हिडिओची पण लिंक मी तुम्हाला देते. पुन्हा या आठवडी बाजाराची पिशवी पण बनवलेली आहे आणि खूप मोठ्या स्पेसमध्ये ही पिशवी पण बनवून तयार झालेली आहे आपली. त्याचबरोबर हे मोबाईल पाऊच पण आहे, जे की फोर पॉकेटचं आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता. पुन्हा हे छोटे छोटे दोन पॉकेट आहे, यामध्ये तुम्ही कॉइन्स वगैरे ठेवू शकता. हा मेन पॉकेट आहे, पुन्हा यानंतर वरतून पण एक पॉकेट आहे. त्याचबरोबर मी या अगोदर ह्या साडी व्यतिरिक्त पण खूप सारे oldclothreuse idea, D I Y, door mat, पायपुसणी, खूप सारे व्हिडिओ आहे, पर्स, हँडबॅग, टिफिन बॅग. तर ते पण व्हिडिओ तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. आणि या सर्व व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. या व्हिडिओच्या खाली जे टायटल आहे, टायटलवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्यामध्ये मी तुम्हाला या सर्व व्हिडिओंची लिंक देते. तसेच तुम्ही YouTubeला सर्च जरी केलं का varshafashion आणि गणपतीच्या लोगोवर क्लिक केलं की तुम्हाला व्ह्यू चॅनलवर जायचं, आपल्या varshafashion नावाचं चॅनलचं पेज ओपन होईल आणि तुम्ही आपल्या चॅनल पेजवर गेले की तुम्हाला सर्व व्हिडिओ बघता येतील. जसे की व्हिडिओज, होम पे म्हणजे शॉर्ट, पुन्हा प्लेलिस्ट, कम्युनिटी असे सर्व तिथं ऑप्शन्स असतात. तुम्ही त्यावर क्लिक करून पण सर्व व्हिडिओ बघू शकता. तर चला आता आपण वेळ न दवडता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी साडीचा कपडा अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणून पण कटिंग करून घेतलेला आहे. तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. खाली अस्तरसाठी साडीचा कपडा, मध्यभागी गोणी आणि त्यावरती पुन्हा साडीचा कपडा अशा प्रकारे ठेवून आपल्याला यावरती असे सगळं चारही बाजूने स्टिचिंग करून घ्यायचे आहे. तर मी हे स्टिचिंग करून घेते आणि मग तुम्हाला पुढे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे तिन्ही पण कपडे अटॅच करून घेतलेले आहे. साडीचा अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून पण साडीचा कपडा. आणि ह्या ज्या दोन बाजू आहेत त्याला मी असं डबल फोल्ड करून घेतलेला आहे. म्हणजे ह्या ज्या दोन बाजू आहेत त्या अकरा बारा इंच रुंदीच्या, त्याला आपण डबल फोल्ड करून घेतलेला आहे. जे की मी अस्तरच थोडंसं मोठं घेतलं होतं तेच डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि यावरती अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून हे व्यवस्थित जोडून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून ते पक्कं राहील. ठीक.
तर यानंतर आपल्याला कडेपासून अकरा इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण आपल्याला अकरा इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर दुसऱ्या बाजूने पण मी कडेपासून अकरा इंचावरती एक मार्क करून घेत आहे.
बघा, अशा पद्धतीने मी कडेपासून अकरा इंचावरती दोन्ही पण बाजूने मार्क करून घेतलेले आहे. आता मधलं माप मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. तर मधलं माप आहे आपलं नऊ इंच. ठीक आहे, ह्या जे दोन पॉईंट आहे याच्या मधलं माप आहे नऊ इंच. दोन्ही पण बाजूचं माप चेक करून घ्यायचं आहे, तर ते बरोबर नऊ इंच आहे. ठीक आहे, आता आपल्याला नऊ बाय अकरा इंचाची एक स्ट्रीप कट करून घ्यायची आहे, दोन दोन्ही बाजूनी लावण्यासाठी. हे नऊ आणि वरतून जे अंतर आहे ते अकरा इंच, म्हणजे नऊ बाय अकरा इंचाची स्ट्रीप आपल्याला कट करून घ्यायची. मैत्रिणींनो, हे नऊ बाय अकरा इंचाचे दोन पीस मी यामध्ये खाली गोणी साडीचं कापड, मध्यभागी गोणी आणि वरतून पुन्हा साडीचं कापड आणि ते चारही बाजूने टीप मारून अशा पद्धतीने त्यावर तिरप्या तिरप्या टिपा मारून हे दोन्ही पण पार्ट तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला मी याचं माप पण मोजून दाखवते. तर बघा, याची नऊ इंच रुंदी आहे आणि लांबी आहे अकरा इंच. ठीक आहे, आता आपल्याला मी एका बाजूने याला फोल्ड करून घेतलेलं आहे, जे की अस्तरच वाढव घेतलं होतं आपण, हे तेच फोल्ड केलंय, किंवा मग तुम्ही दुसऱ्या कापडाचे पण फोल्ड करू शकता अशा पद्धतीने. फक्त नऊ इंचाची जी बाजू आहे त्याच बाजूला अशा पद्धतीने दुसरं कापड लावून पण तुम्ही इथे अशा प्रकारे डबल फोल्ड करून स्टिचिंग करून घेऊ शकता, जर तुम्ही अस्तरचं आणि हे कापड वाढवणं संकटिंग केलं तर. तर दोन्ही बाजूला मी नऊ इंचाच्या बाजूने अशा प्रकारे डबल फोल्ड करून टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचंय, जिकडनं फोल्ड केलेलं आहे ती बाजू न वापरता आपल्याला हे जे दोन पॉईंट आहे नऊ इंच मधलं अंतर होतं तिथे आपल्याला अशा प्रकारे हा ठेवून घ्यायचा आहे हा पार्ट आणि स्टिचिंग करून घ्यायचे. सेम दुसऱ्या बाजूने पण ही फोल्डिंगची बाजू वरती राहिली पाहिजे आणि जिकडनं आपण फोल्ड नाही केलेलं ती बाजू इथे नऊ इंचावरती ठेवून घ्यायची आणि अशा प्रकारे स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, स्टिचिंग करताना हा कपडा थोडासा पुढे घ्यायचा नंतर आणि मग ह्या बाजूची पण स्टिचिंग करून घ्यायची आणि या बाजूची पण स्टिचिंग करून घ्यायची.
तर अगोदर मी टाचणी लावून घेतलेली आहे.
आता अशा पद्धतीने आपण स्टिचिंग करून घेत आहोत.
आणि व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते.
बघा मग अशा पद्धतीने आपण दोनही बाजूने व्यवस्थित स्टिचिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथपर्यंत स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि दुसऱ्या बाजूने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा पार्ट इथपर्यंत पकडायचा आहे, जे की आपण अकरा इंच अंतर घेतलेलं होतं आणि अशा पद्धतीने आपल्याला यावरती स्टिचिंग करून घ्यायचे आहे. तर चला आता मी स्टिचिंग करून घेते.
तर एका ताईंची कमेंट पण होती की विदाऊट झिपरची storagebox बनवून दाखवा किंवा साडी कवर, blousecover. तर त्या ताईंसाठी पण मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर त्यांनी पण कमेंट केली होती की ताई nozipper विदाऊट झिपरचा बॉ म्हणजे साडी blousecover बनवून दाखवा वगैरे. तर तुम्ही जर नवीन असाल आणि या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलची जी आयकॉन असते ती पण ऑलवर प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला पण नोटिफिकेशन येईल.
आता आपण हे फ्रंट साईडला टर्न करून घेत आहोत.
तसेच खूप छान छान ताईंच्या कमेंट येतात खूप साऱ्या व्हिडिओमध्ये, तर त्या सर्व म्हणजे माझ्या मैत्रिणींचं ताईंचं अगदी अगदी मनापासून आभार व्यक्त करते. असेच तुम्ही माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा, असाच सपोर्ट करत राहा. मी पण नवीन नवीन तुम्हाला गोष्टी घेऊन येत राहील, नवीन नवीन गोष्टी तुम्हाला माझ्याकडून शिकायला मिळतच राहील. आपण असा रिकामा वेळ वाया घालवण्यापेक्षा नक्कीच आपण काहीतरी शिकून दाखवू शकतो किंवा घरबसल्या काहीतरी बनवू शकतो स्वतःच्या हाताने. तर बघा खूप मोठा असा स्पेसमध्ये storagebox बनवून झालेला आहे.
आपण हे जे सुईचं करून घेतलेलं आहे यावरती आपल्याला पुन्हा अशा पद्धतीने स्टिचिंग करायची असेल तर आपण करून घेऊ शकतो. तर मी अशा पद्धतीने पुन्हा याच्यावर टॉप स्टिच करून घेत आहे चारही बाजूंनी. ठीक आहे, तर चारही बाजूंनी मी अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिचिंग करून घेते आहे. मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपले storagebox बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला मी वरतून पण दाखवत आहे. अशा पद्धतीने खूप सारा असा स्पेस आहे यामध्ये, कोपऱ्यापर्यंत हात जाईल एवढा मोठा म्हणजे स्पेस आहे यामध्ये. मी तुम्हाला कपडे पण ठेवून दाखवते, पण एक जस्ट वरतून कसं व्ह्यूज दिसतोय ते मी तुम्हाला दाखवत आहे. आणि हा आहे आपला साईडचा भाग आणि हा आहे आपला फ्रंट साईड. तर तुम्हाला याला हँडल करायचे असेल धरायला तर तुम्ही या ठिकाणी करू शकता किंवा या दोन बाजूंना हँडल धरायला करू शकता, पण मी विदाऊट हँडलच बनवलेला आहे आणि विदाऊट झिपर आहे. अशाच पद्धतीने खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर मी तुम्हाला यामध्ये कपडे पण स्टोअर करून दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही यामध्ये साडी पण स्टोअर करून ठेवू शकता, ब्लाऊज पण स्टोअर करून ठेवू शकता किंवा मग तुमचे थंडीचे कपडे, स्वेटर वगैरे किंवा ब्लँकेट्स तर तुम्ही ते पण यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. खूप साऱ्या मोठ्या अशा स्पेसमध्ये हा आपला storagebox बनवून तयार झाला आहे. जर तुम्हाला ब्लँकेटसाठी बनवायचं असेल तर थोडंसं मोठं माप घेतलं तरी पण चालेल. तर मी हे blousecover, sareecover आणि असेच आपले टी शर्ट, पॅन्ट स्टोअर करण्यासाठी हा बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा तुम्ही कमेंटमध्ये. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही याला हँडल पण बनवू शकता, जसे तुम्हाला योग्य वाटेल तसं, पण मी विदाऊट हँडलच बनवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. Thank you. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.